लोकं काय म्हणतात आपण याचा खूप जास्त विचार करतो आणि लोकं बोलल्यानंतर आपण आपली एनर्जी ही सकारात्मकतेकडे घेऊन जायची की आपल्या नको त्या असणाऱ्या गोष्टीकडे घेऊन जायची, हे मात्र आपल्या हातामध्ये असतं. परंतु तुमच्या बाजूला असणारे प्रत्येकजण आपण त्यांचं बोलणं ऐकतो आणि त्यांचं ती गोष्ट मनाला लावून घेतो आणि आपल्या आपण करत असलेल्या कामावरती, आपण करत असलेल्या अभ्यासावरती, आपल्या परफॉर्मन्सवरती त्याचा परिणाम होऊ देतो आणि तो पण निगेटिव्हली. म्हणजे जे लोकं आपल्या हक्काचे आहे, जे लोकं आपल्यासाठी गरजेचे आहे, जे लोक आपल्यासाठी प्राईम आहे, आपण पण त्यांच्यासाठी प्राईम आहोत आणि ते पण आपल्यासाठी प्राईम आहेत. अशा लोकांचा आपण जनरली ऐकत नाही. परंतु जे लोक आपल्या कामाचे पण नाही, आपल्याला वेळेवरती ते उपयोगाला पण येत नाही आणि ज्यांना आपल्याशी काही घेणं पण नाही आहे, म्हणजे ज्यांचं डायरेक्ट आपल्या जीवनामध्ये काही खूप खूप मोठं कॉन्ट्रीब्युशन नाही आहे, तरी देखील आपण त्यांचे शब्द मनावरती लावून घेतो. जे आपण आपल्या खरं तर आपल्या जवळच्या लोकांचे, घरच्या लोकांचे, जे आपल्यासाठी प्रमाण आहे, ज्या ज्या आपल्यासाठी ऑथेंटिक आहे, अशा लोकांचं आपण मनाला लावून घेतलं पाहिजे. पण आपण तसं करत नाही. आणि मग असं केल्यामुळं काय होतं की आपली जी एनर्जी आहे, जी एनर्जी सकारात्मक अर्थाने जी अभ्यासाकडे, आपल्या कामाकडे जायला पाहिजे, आपल्या उत्साह त्यांना वाढवतो, अशा गोष्टी आपण करत नाही. तर आपण नको त्या गोष्टी तिथं आपला वेळ घालतो, विचार करतो आणि तो वेळ आपला निघून जातो. एक लक्षात ठेवा सगळ्यांनी, जेव्हा आपण पेरू विकत घेतो ना, तर पेरू विकत घेताना सुद्धा आपण विचारतो गोड आहे का, आणि जेव्हा लोक पेरू विकत घेतल्यानंतर सुद्धा त्याला गोड असून हे विचारतात, न-, नंतर देखील त्याला मीठ लावून खात असतात. त्यामुळे आपण ठरवायचं की आपण किती कोणाचं ऐकायचं, किती कोणाला प्रॉपर लिसन करायचं, त्याच्यावर किती विचार करायचा, स्वतःला किती मेंटेन ठेवायचं, या सगळ्या गोष्टी आपल्या हातामध्ये असतात. आपण जनरली घरामध्ये हृदयाचा वापर करायचा असतो आणि बाहेर समाजासोबत वागताना, व्यवहारात वागत असताना, जगत असताना तिथं डोक्याचा वापर करायचा असतो. या दोन गोष्टीचा फरक कळला तर आपल्याला त्रास होणार नाही, आपल्याला वाईट वाटणार नाही. आपल्यासाठी काय इम्पॉर्टंट आहे, आपल्याकडनं काय होणं अपेक्षित आहे, या गोष्टी जर आपण केल्या तर आयुष्य खूप सुंदर बनतं.